सांगलीत उद्योग भवनासमोर कर्जासाठी बेरोजगारांचे ढोल बजाव आंदोलन प्रलंबित कर्ज प्रकरण पूर्ण करण्यासाठी दहा मार्च पर्यंत मार्च पासून बँकांसमोर आंदोलनाचा दीपक चव्हाण यांचा इशारा सांगली जिल्ह्यातील पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाबरोबर अन्य शासकीय कर्ज योजनेसाठी दाखल असणाऱ्या प्रस्ताव तातडीने मार्गी लावा अशी मागणी करत बेरोजगार युवा शक्तीकडून जिल्हा उद्योग केंद्रासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं बेरोजगार युवकांचे नेते दीपक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले यावेळी ढोल वाजवत झोपेचे सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी हे आंदोलन घेण्यात आले सांगली जिल्ह्यामध्ये यावर्षी जवळजवळ पंधराशेहून अधिक लाभार्थ्यांनी कर्जासाठी प्रस्ताव दिले आहेत मात्र यामधील आजच्या तारखेला फक्त दोनशे पंचेचाळीस इतकेच कर्ज प्रकरण बँकांकडून मंजूर करण्यात आले आहेत उर्वरित कर्ज प्रलंबित आहेत याचा फटका बेरोजगारांना बसत आहे त्यामुळे जिल्हा उद्योग केंद्रामार्फत असणाऱ्या योजना तसेच विविध महामंडळाकडील कर्ज योजना या योजनांमध्ये दाखल असणारे कर्ज प्रकरण तातडीने मंजूर करावीत अशी मागणी बेरोजगार युवा शक्तीकडून जिल्हा उद्योग केंद्रासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले या आंदोलनामध्ये दाखल प्रस्ताव दहा मार्च पूर्वी मंजूर करून बेरोजगाराला लाभ द्यावा असा देण्यात आला तसेच बँकांनी मार्च पूर्वी आपले उद्दिष्ट पूर्ण करावे आणि जास्तीत जास्त बेरोजगारांची प्रकरण लावावी असे आवाहन यावेळी करण्यात आले दहा मार्च नंतर जर कोणी बँक कर्ज देण्यास टाळाटाळ करत असेल तर अशा बँकांसमोर बेरोजगार युवा शक्ती आंदोलन सुरू करणार असून याची बँकांनी नोंद घ्यावी असा इशारा यावेळी दीपक चव्हाण यांनी दिला आहे या आंदोलनातील मागण्यांचे निवेदन जिल्हा उद्योग केंद्र व्यवस्थापक विद्या कुलकर्णी आणि जिल्हा ग्रामीण बँक व्यवस्थापक विश्वास यांना देण्यात आले यावेळी बेरोजगार महादेव सुरेखा सातपुते सुनील भोसले अजय पुजारी अमर संजय संजय जाधव अरुण अरुण आठवले सातपुते संतोष सर्वदे अजय शिंगे यांच्यासह बेरोजगार सहभागी झाले होते यावेळी प्रलंबित कर्ज प्रकरण मार्गी लावण्यासाठी दहा मार्चचा अल्टीमेटम अल्टिमेटम बेरोजगार युवा शक्तीकडून देण्यात आला तसेच अकरा तारखेपासून कर्ज नाकारणाऱ्या बँकांसमोर आंदोलन करण्याचा इशारा चव्हाण यांनी दिला आहे सांगलीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रमाणात मोठ्या बेरोजगारांची संख्या आहे दिवसेंदिवस बेरोजगार वाढत चाललेले आहेत नोकऱ्यांची संख्या कमी झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या बेरोजगारांना हाताला काम मिळत नाही बेरोजगार आहेत दुसरीकडे हे बेरोजगार काहीतरी उद्योग व्यवसाय करण्याच्या तयारीत आहेत अशा पद्धतीने बेरोजगार वेगवेगळ्या माध्यमातून कागदपत्रांची जुळजवळ करतात एखादा छोटा व्यवसाय बँकेच्या माध्यमातून उभा राहावा सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा या उद्देशाने बेरोजगार धडपडतात मात्र अनेक बँकांमध्ये याला प्रतिसाद मिळत नाही ज्यावेळी हे प्रकरणं बँकांमध्ये जातं त्यावेळी बँकांमध्ये वेगवेगळी कारणं दाखवली जातात जामीनदार तुमचा नसल्याचं सांगितलं जातं तुमचं सिबिल कमी आहे असं दाखवलं जातं तुम्हाला मॉर्गेज आहे का विचारलं जातं अशा वेगवेगळ्या प्रकारे बेरोजगारांची थट्टा अनेक बँकांमध्ये केली जाते आज जर सांगली जिल्ह्याचा जर आकडा बघितला तर एका माध्यमामध्ये छापून आलं आहे की फक्त पंधरा टक्केच कर्जाची पूर्ती आणि उद्दिष्टपूर्ती या बँकांनी केलेली आहे त्यामुळे अद्यापी पंच्याऐंशी टक्के कर्ज प्रकरणं या बँकांकडं प्रलंबित आहेत त्यामुळे आमची आज या माध्यमातून विनंती आहे मागणी आहे आम्ही आज आंदोलन केलं आहे हे झोपी गेलेलं झोप जो, झोपी गेलेलं सरकार आहे झोपी गेलेलं हे अधिकाऱ्यांचं हे प्रशासन आहे त्यांना जाग आणण्यासाठी आणि हे झोपेचं सोंग घेतलेलं या अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी आम्ही आज ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे या माध्यमातून त्यांना आमचा इशारा आहे की दहा मार्चपूर्वी जी दाखल प्रकरणं आहेत ती दाखल प्रकरणं तातडीनं मंजूर झाली पाहिजेत कुठल्याही बेरोजगाराला कोणत्याही प्रकारचा जामीनदार किंवा अन्य कुठलीही अट न घालता ज्या शासकीय नियमाल्या या शासकीय नियमावलीच्या आधारे त्यांना कर्ज मंजूर झालं पाहिजे अन्यथा यापुढचं आंदोलन बँकांच्या दारामध्ये आमचं असणार आहे बँकांच्या अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही आणि बँकांना टाळे ठोकल्याशिवाय आम्ही ग बसणार नाही बेरोजगारांची जर कोण कुचेष्टा करत असेल तर त्यांना आम्ही सवोळी पळ करून सोडू यासाठी आम्ही जिल्ह्यातले बेरोजगार काही तक्रारदार काही पिढी त्या ठिकाणी आलो आहे आणि आम्ही शेवटचा त्यांना इशारा देतो आहे की मार्च एंड आलेला आहे बँकांकडून जर बेरोजगारांची पुन्हा चेष्टा कराल तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला ठोकला जाईल असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो आहे